नमस्कार भावांनो बहिणींनो, बैल पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज छकून पहा कसा पगडा केला आमच्यात. हिनं भगुन भर दूध सांडवलं. <laughs> तर ती म्हणती मम्मी तूच चहा करा जाय आता, छकून आहे ना कधी चहा पत्ती सांडवण. आता परवा दिवशी तुम्हाला सांगितलं ना, छकून डब्बा भर साखर सांडून टाकली. आणि आज तिनं हिच्या पप्पाला ल- जास्त म्हणजे चहा घेतात ते, एवढी काही चहा घेत नाही, पण त्याला शिल्लक दूध टाकावं लागते, पाणी काही टाकावं लागत नाही. तर आमच्या छकून पहा किती काय ना काही नुकसान करती. आणि महीच गलती झाली, छकूला मी सकाळी म्हणती छकू दू चहा ठुई चहा ठुई म्हणून छकून आज हेव पगडा केला, सगळं दूध सांडून टाकलं. असं करते आमची छकू. धक्का लागला असन, नाहीतर बरं झालं, पण मी सकाळीच दूध गरम करून ठेवत असते, थंड होतं त्याच्यामुळं. असं करती छकू. आता छकूचं चाललंय हसणं. तर मला म्हणे आधी हेडो काढून घे मम्मी, आता सकाळच्याला आपल्याला बेसन पोळी बनवायची. मग आज काय भा भैया येतोय बारा वाजता, पण बेसन पोळीला काय टाईम नाही लागत. छकू काय बेसन खात नाही, तर तिच्यासाठी काही पण ती आलूच्या चकत्या तळून खाईन. आणि दाजीचा आराम चालू आहे, कामावून आलेत म्हणजे आजच झोपलेत नाही, झोपत नाहीत ते, लवकर जावं लागते त्याला, टाईम नसतोय काय नाही. तर आता थोडेसे झोपलेत. सांबारण मिरच्या घेऊन आले मी. आणि ह्या घरात मला काहून हेडो काढा वाटते, एवढा लय उजीड येतोय ह्या घरात. आणि समोरच्या घरात त्या ना टूप कांडी आणले, पण मीच नाही लावू दिली, म्हणलं नको आता राहू द्या. त्याच्यामुळं आज तुमच्या ताईनं थोडासा मेकअप केला, काहीतरी साडी नाही घातली, म्हणलं जाऊ दे स्वयंपाक पाणी राहिला. आणि अशी पण मला साडी घालूच वाटत नाही, हे म्हणतच राहते साड्या घाल जाय असं तसं, पण घरात घरात राहून काय साड्या घालावं वाटत नाहीत. आता उठले तुमचे दाजी, पण आता मी काय त्यायला जास्त एवढं घेत नसते, आणि त्यायला काय टाईम नसतोय, मग ते येतच नसते जास्त. आणि छकूला चाल म्हणलं छकू काय येणार नाही, हाय ना वा छकू, छकूल जर चाल म्हणलं छकू येतच नाही. आणि आता त्याशी जास्त मी त्यायला म्हणलं तुम्ही हेडोच काढू नका, तुमची दाढी कटिंग श्रावण महिन्यामुळं आता लय वाढली म्हणलं. शनिवारी कटिंग आणि दाढी करत नाहीत, तर आता जास्त ते आता म्हणजे कधीच करत नाही शनिवारी, आता रविवारी दाढी कटिंग करतील. तवा त्यायला म्हणलं तुम्ही हेडो टाका जा, ते हसू लागले. म्हणलं दाढी वाढीला असली तर मला नाही चांगलं वाटत, तुम्ही दाढी करा म्हणलं. तर म्हणते शनिवार आलाय, आमच्या भैयाची पण लय कटिंग वाढली, पण ती रविवारीच करतील आता, शनिवारी करत नाहीत कटिंग आणि दाढी, आहे ना असंही. आणि त्याच्या चॅनलमध्ये त्यानं बरेच दिवस झाले हेडो टाकले नव्हते. आता पाहा तुम्ही बबन इंगळे नावानं सर्च केली तरी पण त्याची I D येऊन जाते यूट्यूबवर. शूटिंगच तशी करेल आम्ही, वैशाली इंगळे जर म्हणलं तर चॅनल येऊन जाते आमचं. आणि बबन इंगळे जर ना त्याचं पण एक चॅनल आहे, एक मग आहे त्याचं कॉमेडीचं चॅनल आहे, म्हणजे आमचं हशी मजाक.
आपण टकलं करायचं.
कोण
मला केस कापू कापू.
छकू का? तिला आवडते समोरचे केस कापायला, पण मोठाले केस आहे म्हणून पप्पा नाही म्हणतात. मीच म्हणले ते पप्पाला समोरचा कट कापू का, पप्पा म्हणे फॅशन गेली तुझी म्हणून.
आता टाकू.
लट ल पहिल्या कानामागच्या लट होत्या तर दोन वेळच कापली होती म्या, दोन वेळच. तर मला परदी पण परवीन लय हसायची, म्हणजे म्या वन साईड कापले होते त्याच्यामुळे मला ते हसायचे, काय पगडा केला म्हणून केसाचा.
मस्त वाटत होती.
आणि पहिल्या ना असं मधातून अशी भांग असं इथून होती, तर आता ती फॅशन गेली. तर मला परदी पण परवीन लय हसायचे छकू त्या केसावलं.
मग येडी घेती.
चला आता यायच्या दोघा माय लेकरायच्या काय गप्पा चालल्यात आपण ऐकू. छकू म्हणती तिच्या पप्पाला, पप्पा मला केस कापायचे समोरचे हे हे, पण ते म्हणते ती फॅशन गेली. आणि छकूचे आपले मोठाले केस आहेत ना, मग त्याच्यामुळं कापू वाटत नाही, तिचे लय केस कापण्यात जातील, लय मोठाले केस आहेत त्याच्यामुळे तिचे पप्पा नाही म्हणते आहे ना. लहान लहान केस नाही तिचे, तरी पण इकडच्या पाण्यानं चाललेत. पा ह्या घरात आहे ना लय अंधार येतोय म्हणून मी जास्त हेडो काढत नसते. आता दाजी तुमचे म्हणे मी टी व्ही घेऊन येतो, आता काय माहिती कधी आणते, बिघडली आपली टी व्ही. चार वर्ष पण नाही झालं या टी व्हीला, पण चांगली नाही निघली है ना, चांगलीच नव्हती निघली. चार वर्षे झाले तिला घेऊन, का पाच झाले ते?
हम्म.
हम्म
हा.
हम्म चार वर्षे झाले. आणि हे पलंग माया पसंत नाही तर त्याचा सगळा कलर गेलाय. आता त्यानं टी व्ही आणले म्हणून बिघडली तर काय नाही. मी पलंग म्हणे तुलाही गडबड करते म्हणे, काय पसंत आहे म्हणे, काय चांगला पसंत नाही केला. तर खरं आहे लय महाग लागला आम्हाला पलंगण, म्या पसंत केला सगळा कलर गेला आमच्या पलंगाचा, असं झालं. सकाळी कसं आहे मला उल्हास राहतो हेडो काढायचा आणि यायच्या चॅनलमध्ये मग मी दुपार आळशेला असते. सुरतलं कसं आहे दुपारा सगळे झोपेला असतात, मग मी पण दुपारा झोपेला असते सगळे, म्हणजे सगळ्याचे दरवाजे बंद, कायमसाठीच इकडे दरवाजे बंद असतात. मग तवा यायला हेडो काढायचा असतो यायच्या चॅनलमध्ये, मग मी आळशेला असते. आणि सकाळी कसं आहे मला लय उल्हास असते, म्हणजे मी सकाळी लवकर उठते, सकाळचे कामं आवरते आणि रात्रीच्या टायमाला जास्त मी हेडोच नसते काढत. आता आमच्या इथं सगळी तयारी झाली, आता ह्या वर्षी आमच्या गल्लीत पण गणपती बसणार आहे, तर थोडं तर टेन्शन मला पण राहणार आहे आता हेडो काढायला, म्हणजे कारण की आता दोन बसणारच आहेत हाय का नाही हो? सगळी रात्रीच त्या लोकांनी तयारी करून ठेवली गणपतीची लगे आता, तर आम्हाला पण दणदण वाटणच म्हणा, आमच्या गल्लीत कधीच बसत नाही इकडं, आम्ही तिकडं राहायचो तिकडं लय बसायचे लगे. तर हे लय प्रसाद नेऊन देत असते तिथं लगे तिकडं तीन नंबरच्या शेरीत लय प्रसादी देतात. आता ह्या वर्षी आमच्या इथं तयारी केली सगळी आता, पण आता गाणे नाही तर थोडं तर टेन्शन आता हेडो काढायला राहणारच आहे. मग जेव्हा बंद असले गाणे तेव्हा मग मी पटकन हेडो काढून घ्या जाईन. आणि आपलं असं आहे भावांनो बहिणींनो, आपण जास्त हेडो काढायला आरवत नाही. तुमचे दाजीचं लगे काय इशे मांडू त्याचं ते असतंय, आपलं काहीच नसतंय. आपण लगेच जसा आला तसा हेडो काढायचा आणि बोलायचं. त्याला मी लय सांगतेच, हेडो बुडवा जाऊ नका तुमच्या चॅनलमध्ये, पण त्याला कामाला जावं लागतंय त्याच्यामुळं. तर मी सांगते दर दिवस टाका जा. आणि मग कसं आहे, मी तर मग हेडो बुडवतच नसते, पण काही कारणानंच हेडो बुडतेत नाही, नाहीतर दररोजचा इशा असतोयच माझ्याकडे आल्लक आल्लक. आता बरेच दिवस झाले काही रेसिपीचं टाकलं नाही, तर आता टाकावं लागन मला. म्हणजे बरेच दिवस झालेत आता मी लय कटाळा करायला लागले. छकू म्हणती मम्मी तू भाज्याचं याचं काहून टाका ना, पण ह्या मार्केटमध्ये आहे ना कधीच आल्लक आल्लक भाजीपाला येत नाही ना. आमच्या घरचे कसे आहेत ते तिघं पण चिकन नाहीत खात, काहीच खात नाही ते. मग त्याच्यामुळं आमच्या घरी काही बनतच नाही. हे तिघं खात नाहीत, हरसूचे पप्पा नाही, हरसू नाही, छकू नाही, कोणीच खात नाही ते. मग काहीच बनत नाही आमच्या घरी असं. मग जास्त हेडो कोणचे चालते, चिकन मच्छी असं लय चालतात ते हेडं. मी टाकेल होते गावाकड, पण हे खात नाही, मग त्याच्यामुळं काय बनत नाही. मग जास्त करून आमच्या घरी तुम्हाला भाजीपाला डाळ भात आवडतोय भैयाला, असंच जेवण दिसन. याच्या पप्पाला बेसन आवडतंय ते पण खरडं. तर मग साधं साधं जेवण आवडते त्यायला, हे काहीच खात नाही. मग त्याच्यामुळं असंच भाजीपाला राहतोय, त्याच्यामुळं मला जास्त टाकायला आवडत नाही. पण आता टाका जाईन. आता जे जेवण बनलं आमच्या घरी तेच आता संध्याकाळीच जेवणाचं, कधी पोळ्या करताना कधी काय असे काढा जाईन मी आता. तर रात्रीच्या टायमालाच काढून ठेवू जाईन मी आता. असा विचार चालू आहे, जसे पहिले टाकत होते तसे. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये, कसे हेडो आहेत कसे नाही तर. आणि मला आता एखाद दिवशी मी तुमच्या दाजीला घेईन सोबत, पण त्याला येळ असल्यावर त्याचं कसं आहे, ते त्याच्या मागं लय काम राहतंय, त्याला टाईमच नसतोय थोडासा पण. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.